राममय वृत्ती होऊन गेली आणि घडलेल्या सध्याच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा जेवढा आनंद माझ्या मनाला झाला तो कदाचितच कोणाला झाला असेल, कारण राममय व्हावं लागतं आणि ती वृत्ती माझी झालेली आहे.
आणि मुळामध्ये आम्हाला म्हणजे तुमच्यावर हे जे रामरायाचे संस्कार आहेत, तुमचं गाव आहे निफाडच्या जवळचं, तर तुमच्या गावाचं नाव, गावाचे तुमच्यावर झालेले संस्कार, गावाविषयी हेही आम्हाला जाणून घ्यायचंय.
माझं गाव नाशिक जिल्ह्यामध्ये निफाड तालुक्यामध्ये करंजी खुर्द. करंजी खुर्द हे जे गाव आहे याला पोस्ट तामसवाडी आहे. याचा अर्थ गावाची लोकसंख्या आणि गावाचा अंदाज तुम्ही करू शकता. छोटंसं गाव आहे, गोदावरीच्या तीरावरती वसलेलं आहे. आणि आमच्या गावाशेजारी असणारे एक गाव आहे खेडले जुंगे, जिथे योगीराज तुकाराम बाबा यांची समाधी आहे. त्यांचा अस्तित्व कालखंड माझे वडील आजोबा हे त्यांच्या सेवेत असायचे. तर ज्या वेळेस या लोकांचा संबंध येत गेला तर तिथे रामजन्म उत्सवाचं एक मोठं कीर्तन आणि मोठा उत्सव होत असायचा. तो उत्सव म्हणजे आमच्या परिसरातील एक अभूतपूर्व असल्या कारणानं त्याचं आकर्षण असायचं की आम्ही यात्रेला जाऊ लहान असताना. मग ते प्रभू रामचंद्राचं जन्मोत्सव व्हायचा आणि हा जन्मोत्सव होत असताना आमच्या गावातून जे वातावरण असायचं, लोक तिकडे जाण्याचं आकर्षण जास्त असायचं.
पण गावामध्ये म्हणजे गावामध्ये किती घराचं गाव आहे, मुस्लिम वस्ती किती आहे का?
मुस्लिम वस्ती 8-10 घरांची मुस्लिम वस्ती आहे, पण सर्व वारकरी संप्रदायाच्या विचाराची लोक आहोत.
सगळीच गाव, सगळं गावच.
होय होय होय. एकमेकांना भेटताना जय हरी रामकृष्ण हरी याच प्रकारचं अभिवादन असतं किंवा नमस्कार नमस्ते वगैरे जे आहे हे नंतर कदाचित कोणीतरी म्हणत असावं, पण शक्यतो रामकृष्ण हरी कोणीही फोन करताना एकमेकाशी बोलताना हॅलोच्या ऐवजी रामकृष्ण हरी म्हणतात. ही माझ्या गावाची खासियत आहे.
पण महाराज, तुम्ही महामंडलेश्वर आहात. आता ही पण परत एक अशी विस्मय करवणारी गोष्ट वाटती ऐकणाऱ्याला. तर म्हणजे आणखीन कोणी आहेत की जे जन्मले मुस्लिम कुटुंबात पण ज्यांना महामंडलेश्वर होण्याचं मिळालं भाग्य?
एक राजेश्वरानंदजी महाराज आहेत, ते आता निवर्तले, पण ते रामकथा करायचे आणि त्यांनाही मंडलेश्वर ही उपाधी होती. त्यानंतर आजही मुस्लिम कीर्तनकार भरपूर आहेत आणि त्यांची निष्ठा ही संप्रदायावरती आहेच. पण माझा थोडंसं वेगळा म्हणजे वेगळ्या दृष्टीनं मी संप्रदायाकडे बघतो की जगाच्या पाठीवर एकमेव संप्रदाय असा आहे, या संप्रदायाचे अधर्यू माऊली ज्ञानोबाराय यांनी प्रत्येक संत जातीसह मोठा केलाय.